डायबेटिक असोसिएशन अमरावती व राष्ट्रीय असंसर्गजन्य आजार नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने व मॉर्निंग ग्रुप सायन्स कोर मैदान अमरावती यांच्या वतीने 30 जुलै 2024 रोजी सकाळी ठीक 8:30 वाजता मेन गेटच्या आत काँग्रेस नगर रोड, सायन्स कोर मैदान अमरावती येथे हृदय व मधुमेह रोग मार्गदर्शन व रक्त तपासणी, रक्तदाब, ब्लड शुगर, थायरॉइड इत्यादी तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मार्गदर्शनाअंतर्गत प्रश्नोत्तरीच्या माध्यमातून तज्ज्ञांमार्फत शंकांचे व समस्यांचे निराकरण व समाधान केले जाईल. ज्या व्यक्तींना वारंवार तहान, भूक लागत असेल, जखम लवकर बरी न होणे, हात पायाला मुंग्या येणे, वजन एकदम कमी होणे, एखादा आजार नियंत्रणात येत नसेल इत्यादी लक्षणे निदर्शनास येतात, त्यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी उपाशीपोटी उपस्थित राहून सदर शिबिराचा लाभ घेतला, अशी सूचना डायबेटिक असोसिएशनतर्फे अध्यक्ष डॉक्टर अजय डफडे, सचिव डॉक्टर मिलिंद जगताप, जनसंपर्क अधिकारी राजेश पिधडी तसेच मॉर्निंग ग्रुप सायन्स कोरच्या वतीने बापूसाहेब देशमुख, अध्यक्ष मॉर्निंग वॉक ग्रुप सुरेश गारले, अशोक वाकोडे, संजय यादगिरे, अनिल गुजर व समस्त मॉर्निंग वॉक परिवार तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयातर्फे NCD समन्वयक विनोद साबळे यांनी केली होती. या प्रसंगी हृदय व मधुमेह रोग तज्ज्ञ doctor Ajay Daphade, doctor Praful Kadu, doctor Trupti Jawade, doctor Vineet Sabu, doctor Tushar Lanjewar, doctor Ujjwala Dhewale यांच्यामार्फत प्रश्नोत्तरी अंतर्गत मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर दिलीप सौंदडे, जिल्हा शल्य चिकित्सक व डॉक्टर सुनील देशमुख प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. शिबिरास्थळी शिबिरार्थीसाठी चहा व नाश्त्याची निशुल्क व्यवस्था आयोजकांमार्फत करण्यात आली होती. या प्रसंगी सकाळी 8:30 ते 10 या कालावधीत उपाशीपोटी येणाऱ्या पहिल्या 100 व्यक्तींची रक्त तपासणी 30 रुपये नोंदणी शुल्क घेऊन करण्यात आली. सदर सामाजिक दृष्टिकोनातून आयोजित उपयुक्त शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आले होते.
आणि आजच मी सुटीनंतर इथे जॉईन झालो. पोरांना मी फोन बिन करून सगळं केलं, जे काही पडद्यामागची भूमिका होती. तर आपण सर्व इथे गुड मॉर्निंग क्लब जो आहे सायन्स स्क्वेअर मैदानाचा, तो माझ्याकरता नवीन नाही आहे, कारण मी त्याचा सदस्यच आहे, अनभिज्ञ सदस्य आहे. म्हणजे मेंबरशिप फी वगैरे अजून मी भरली नाही, कोणी मागितली नाही. मागितली असती तर मी भरून दिली असती. फ्री ऑफ कॉस्ट आहे. गुड. शिरभाते असतात, बरेचसे लोक ओळखतात मला, सुनीजी असतात आणि आम्ही.
Vidarbha news bureau, Amravati.